जय हिंद मित्रांनो. आता आपण बघितलं असेल की रुपयाचं डिव्हॅल्युएशन म्हणजे इतिहासात नोंद झालेली आहे की डॉलरच्या तुलनेमध्ये रुपया जो आहे तो जवळपास एक्क्याण्णव रुपयेपर्यंत गेलेला आहे. म्हणजेच एक डॉलर जर खरेदी करायचा असेल आपल्याला तर एक्क्याण्णव रुपये द्यावे लागणार आहे. त्याच्यापासून खाली आता जाईल, एक्क्याण्णव इन the sense की ब्याण्णव त्र्याण्णवपर्यंत जाऊ शकतो येणाऱ्या कार्यकाळामध्ये. बट आता इतिहासात नोंद झालेली आहे तशा प्रकारची. हे रुपीचं डिव्हॅल्युएशन होणं हे भारताच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून खूप घातक आहे. आता जर हे रुपयाचं डिव्हॅल्युएशन होतं, त्याला अवमूल्यन असं म्हटलं गेलेलं आहे. तर याचे पाच महत्त्वाचे निगेटिव्ह परिणाम काय असू शकतात या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. पहिला परिणाम काय असणार आहे की जे आपण परकीय देशातून वस्तू सेवा ज्या आयात करतो ना, त्याच्या किमती वाढणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, परकीय देशातून आपण क्रूड ऑइल खरेदी करत असतो, म्हणजेच कच्चं तेल असेल, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतील, खतं असतील, तर ते आयात करत असतो. तर त्या आयातीच्या किमती ज्या आहेत त्या डेफिनेटली वाढणार आहेत, पहिला मुद्दा. दुसरा काय केलेलं आहे, सांगण्यात आलं की महागाई वाढेल. डेफिनेटली तुम्हाला जर जास्त पैसे द्यावे लागत असतील तर महागाई काय होणार आहे तर वाढणार आहे. परकीय देशांच्या वस्तूंच्या वरच्या किमती ज्या असतील ना, त्या किमती पण वाढणार आहेत बघा. तिसरं आणखी जे काही करंट अकाउंट डेफिसिट म्हणलं गेलेलं आहे, म्हणजेच ही एक इकॉनॉमिकल टर्म आहे. करंट अकाउंट डेफिसिट म्हणजे काय की भारतामध्ये इम्पोर्ट जो आहे ना, त्या इम्पोर्टवरती परिणाम होणार आहे, त्याचबरोबर एक्सपोर्टवरती पण त्याचा निगेटिव्ह परिणाम होणार आहे. त्यामुळे करंट अकाउंट डेफिसिट जो आहे याच्यामध्ये पण काय होतं, चांगल्या प्रकारची तूट पाहायला भेटेल असं म्हणण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की परकीय जे आपण कर्ज घेतलेलं आहे, परकीय देशाचं जे कर्ज घेतलं असेल त्याची जर परतफेड करत असेल, समजा आपण एक हजार रुपये कर्ज घेतलं असेल, एक हजारला आपण अकराशे रुपये परतफेड करायचे आहे. बट आता रुपयाचं डिव्हॅल्युएशन झाल्यामुळे डॉलरच्या कम्पॅरेटिव्हली आपण कर्ज घेत असतो. सो डॉलर स्ट्रॉंग होणार आहे, म्हणजे आपल्याला पैसे जास्त द्यावे लागणार आहेत. म्हणजेच काय तर परतफेड करण्याचे जे कर्जाचा जो काही अमाऊंट जी असेल ना, ती काय असणार तर जास्त असणार आहे, चौथा. आणि सगळ्यात महत्त्वाचा पाचवा आहे की लोकांची खरेदी करण्याची जी क्षमता जी आहे ना, ती कमी होणार आहे. म्हणजे त्याला पर्चेसिंग पॉवर जे आहे, पीपल्स पर्चेसिंग पॉवर ही येतं कमी होणार आहे. म्हणजे सांगायचा मुद्दा काय आहे की हे निगेटिव्ह परिणाम जे आहेत, हे पाच निगेटिव्ह परिणाम रुपयाच्या डिव्हॅल्युएशनमुळे आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेला सोसावे लागू शकतात. आता याच्यावरती गव्हर्नमेंट असेल, फायनान्शियल इन्स्टिट्यूट्स असतील आणि त्याचबरोबर जे काही इकॉनॉमिस्ट असतील त्यांच्या माध्यमातून मार्ग काढणं गरजेचं आहे. कारण हे डिव्हॅल्युएशन होणं हे देशाच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून खूप घातक असू शकतं येणाऱ्या कार्यकाळामध्ये. ठीक आहे, तर अशा प्रकारचे काय तर ही महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद मित्रांनो.